गेले दोन दिवस पडत असलेल्या सततधार पावसामुळे रविवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास सिंहगड घाटात दरड कोसळण्याचे सत्र सुरू झाले आहे. यामुळे रविवारच्या दिवशी वीकेंड साजरा करण्यासाठी गेलेल्या पर्यटकांचा चांगला हिरमोड झाला आहे. सुदैवाने गडावर दरड कोसळल्याने पाहून तेथील सुरक्षा रक्षकांनी लगेच गडावर जाणारा मार्ग बंद केला. त्यामुळे घाटातील जीवितहानी टळली, तरी यात शेकडो पर्यटक अडकले असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. दुपारी साडेचारच्या सुमारास सिंहगडावरील मार्गावर तीन किलोमीटर अलीकडे छोटा दगड निखळून पडला. त्यानंतर मोठी दरड कोसळण्याची शक्यता असल्याने वनसमितीच्या संरक्षक रक्षकांनी मार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक थांबवली. सकाळी जे पर्यटक गडावर गेले आहेत ते दरड कोसळल्यामुळे अडकून पडले आहेत. ही दरड हटवण्याचे काम संध्याकाळपर्यंत सुरू झाले नव्हते. आमदार भीमराव तापकीर स्वतः घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी वन अधिकारी व पोलिसांना तातडीने बोलावून घेतले आहे. मार्गावरील राडा रोड हटवण्यासाठी जेसीबी घटनास्थळी दाखल झाले आहेत. दरड कोसळल्याने मार्ग ठप्प होऊन सुमारे दीडशे ते दोनशे वाहने सध्या मार्गावर अडकून पडली आहेत. परिसरातील नागरिक आणि पोलिसांच्या मदतीने येथील परिस्थिती पूर्ववत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कॅमेरामॅन सोनाली महाजनसह सागर पवार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, पुणे.